अंगणवाडी सेविकांच्या प्रदीर्घ मागण्या पूर्ण केल्या. उदगीरमध्ये जनसन्मान यात्रेदरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज लातूर जिल्ह्यातील उदगीर विधानसभा मतदारसंघात पोहोचली. जनसंपर्क कार्यक्रमाला परिसरातील लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
अंगणवाडी सेविकांचे मानधन दहा हजार रुपयांवरून पंधरा हजार रुपये करून महाराष्ट्र सरकारने प्रलंबित मागण्या पूर्ण केल्याची घोषणा यावेळी अजित पवार यांनी केली. अल्पसंख्याकांना योग्य प्रतिनिधित्व मिळावं यासाठी आम्ही सक्रियपणे काम करत आहोत, असे यावेळी त्यांनी सांगितलं. तसेच राष्ट्रवादी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष असून यामध्ये डॉक्टर अफसर शेख व नाझेर काझी हे उत्तम काम करत आहेत, असा पुनरुच्चार यांनी केला. आम्ही सर्वांसोबत सर्वसमावेशकपणे काम करण्यास कटिबद्ध आहोत. उदगीर हे भारताचे सार प्रतिबिंबित करते आणि आपण सामाजिक सलोखा राखला पाहिजे, असे देखील अजित पवार यावेळी म्हणाले. महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर जनतेच्या पाठिंब्याची गरज आहे, असे सांगून आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी व महायुतीला मतदान करण्याचं आवाहन त्यांनी केलं. तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहाल तर आम्ही तुमच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडवून आणू, असं आश्वासन त्यांनी दिलं. महानकार्य न्यूजसाठी बाबूराव बोरोळे, उदगीर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.